या बातमीपत्राचे प्रायोजक Sejal fashion jewellers, fancy bow, clip, bangles, cosmetics, 21 Navi Peth, Solapur. Solapur जिल्ह्यातील 43 वाळू लिलाव काढले, मात्र यातील भंडारकवठे, औज, आळगी या 3 ठिकाणचे प्रत्येकी एक ठेकेदार आल्यानं सर्वच ठेक्यांचे रिटेंडर करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी जाहीर केला. यामुळे आलीशान गाड्यातून आलेले वाळू ठेकेदार हिरमुसले. सोलापूर विद्यापीठ नामांतराचा वाद अद्याप संपुष्टात आला नाही. गोंधळ आणि कडेकोट पोलीस बंदोबस्तात काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठ असं नामकरण करण्यात आले. हे नाव चुकीचे असून ही बाब विद्यापीठाच्या तज्ज्ञांच्या लक्षात कशी आली नाही, असा संतप्त सवाल ज्येष्ठ अभ्यासक वा. ना. उत्पात यांनी केला. पुलवामामधील सीआरपीएफच्या जवानांवरील हल्ल्यानंतर दहशतवाद्यांविरोधात कारवाई करण्यासाठी पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढला आहे. या दबावातून अखेर पाकिस्ताननं दहशतवाद्यांविरोधात कारवाई सुरू केली आहे. पाकिस्तान सरकारनं जवळपास 182 मदरसे ताब्यात घेतलेत. पुलवामामधील दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट असतानाही आज जम्मूतील एका बस स्टँडजवळ ग्रेनेड हल्ला करून स्फोट घडवून आणण्यात आला. यात एका नागरिकाचा मृत्यू झाला असून 32 जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या 8 मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. मोदी सरकारनं मुंबईकरांना आणि साखर उद्योजकांना गुड न्यूज दिली आहे. आज कॅबिनेटच्या बैठकीत मोदी सरकारनं मुंबईची लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलसाठी 54,777 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर साखर उद्योगासाठी केंद्र सरकारनं 3,355 कोटी रुपयांची मदत करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. महिला व बालकल्याण आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडील खात्यात मोबाईल खरेदीमध्ये 65 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला आहे. Yes news Marathi आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी सोलापुरातील विजापूर रोडवरील इंचगिरी मठामागे असलेल्या अंजनी मल्टीपर्पज हॉलमध्ये मेरा बचपन कार्यक्रम आयोजित केला आहे.
Yes news Marathi आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी विशेष कार्यक्रम मेरा बचपन. महिलांनो या आणि बालपणीच्या आठवणींना उजाळा द्या. शुक्रवार दिनांक 8 मार्च 2019 रोजी, वेळ सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत. स्थळ अंजनी मल्टीपर्पज हॉल, इंचगिरी मठाच्या मागे, विजापूर रोड, Solapur. संयोजिका गीतांजली सुरवसे, व्यवस्थापिका yes news Marathi. मोबाईल 9881748329 आणि अंजू क्षीरसागर, प्रशिक्षिका आर्ट ऑफ लिव्हिंग. मोबाईल 9822878062. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.